जहाँ जहाँ जाते हो वही चले आते हो, चोरी चोरी मेरे दिल में समाते हो. Hello guys, welcome to my new blog video. माझी जान, आज आपला भाऊ घरी आहे आणि भावासोबत आपल्याला थोडासा गेम खेळायचा आहे. आमच्या दोघात जो जिंकल ना तो आपापल्या नाही का फ्रेंडला कॉल करणार आणि प्रपोज नाही का प्रपोजसाठी कॉल करणार.
कशाचा?
तर बघू रिॲक्शन करू.
कशाचा?
म्हणजे आता तू आणि मी ते नाही का बाटलीचा खेळ तो खेळायचा आणि ज्याच्याकडे बाटलीचं तोंड येईन ना त्याने तू तुझ्या फ्रेंडला कॉल करायचा आणि प्रपोज करायचा.
हां हां
जर तुझ्याकडे तोंड आलं तर, आणि मग मी हरलो तर मग मी कॉल करणार.
मग मला खाऊ आणते.
कोण कुठल्या कुठल्या पण एका पोरीला करायचं.
बंद केलं बंद केलं का ते?
बरं बरं चालतंय.
काय हो काकू, कुठं जायचे बरं की फिराय ना काय
फिरायला मला.
आता मग आमचा व्हिडिओ का मी व्हिडिओ काढलाय काहीतरी हो.
कॅरेक्टर ठेवायचं चाललंय.
ऐक ना, रोहन म्हणतोय बाजारात वीस रुपये पावशेर वांग होत बेकारीचे.
हा वा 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 वा
कसनु की आपले लय भारी, मला कसली तरीच वांगी होती.
ठीक आहे, चालतंय, जाऊ का?
आज ये पाहिजे.
तर चल ठीक आहे चल. तर आम्ही आधी कॅरेक्टर देऊन येतो, मग शूट करतो व्हिडिओ. पण आधी बघू कोण जिंकतंय आणि कोण हारतंय, मग तुम्हाला दाखवतो मी.
नाही तूच लाव फोन बाबा.
तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत एन्जॉय करा.
तूच लाव तुझ्या मैत्रिणीला फोन.
तर भेटूया थोड्या वेळाने आपल्या गेममध्ये. Bye bye, love you.
Game आहे ही.
ये ना इकडं. हो इथं बाटली आहे. बाटली भेटेल का ह्यातली का आम्हाला? कुठली घेऊ? ही घेऊ का छोटी घेतो. ये ही असं गोल फिरवायची असं, तिचं तोंड कोणाकडे आणि त्याने नाही का हे करायचं.
कशी मला वाटली. ठीक आहे, चाल.
इथं बस असं. हो का, आता ही, ही बॉटल आहे, तिचं तोंड तुझ्याकडे आलं का नाही मग तू करायचा कॉल आणि माझ्याकडे आलं तर मी कोण मी फिरवतो की
हां, मी फिरवतो मी फिरवतो. तू तू तुझ्याकडेच फिरवायची, माझ्याकडेच फिरवायची मग.
बरं तू फिरव. तसं काय राव, हे जर काही हिला सांगितलं बी आपण इकडे फिर फिरव.
बरं, हा फिरवा.
हा आधी इकडे कर कॅमेरा, फिरव तू.
तू नाही, तू फिरव.
कुठं फिरवतोय? माझ्याकडे असलं ना फिरव, नीट फिरव. हा तर तिकडे गेलं.
तिकडे गेलं, थांब.
हे तुझं बी नाही मला बी नाही.
अयो, माझ्याकडे झालं.
हो बघ फायनली ह्याच्याकडे आलंय तोंड. आता ह्यो ह्यो कॉल करणार आहे. तर थांबा, आधी थोडंसं काम उरकून घेतो मग कॉल करू. तर भेटू आता डायरेक्ट prank कॉललाच.
चालतंय.
लबू.
A few moments later.
जहा जहा जाते हो वही चले आते हो, चोरी चोरी मारा दिल में समाते हो. तर फायनली आपला सगळं सेटअप लावून झालेलं आहे. आपल्याला करायचं आहे prank कॉल. जसं का आपण ते डेअर हरलाय आपला मोठा भाऊ, तर तो त्याच्या बेस्ट फ्रेंडला, एकदम best friend म्हणजे रील स्टार आहे ती, तर तुम्ही ओळखत असाल तिला, पण तिला आपल्याला propose call prank करायचा आहे. आधी गेअर टाकतो म्हणजे कसं तावाचा असल्यावर बरं असतं. मग त्याला प्रपोज कॉल करायचा आहे. तर ते आता येईन गाडीत, गाडीत घेतो आणि मग बघू काय होते प्रपोज केल्यावरती काय म्हणते, रिॲक्शन काय आहे त्याची. ती लगेच तापतीवर का, पण आता काय होते काय माहिती, त्याच्यावर काय होते काय माहिती. त्याची best friend आहे ती. तर फायनली तयार झालोय मी पण. माझं गॉगल कुठं पडलं?
ये की
झालं का?
ये, जायचं नाही, डायरेक्ट कॉल लाव.
कुठं जायचंय? डायरेक्ट कॉल ना?
हा
ठीक आहे. टाईं, टाईं, टाईं. लो बे मे.
ते दिस दिसत असेल का आपण त्यात
ए दुर्वे इकडे
समोर नाही तर बघ बरं, आम्ही दिसतोय का ह्याच्यात? हा ह्या कॅमेऱ्यात बघ, दिसतोय का आम्ही?
इकडे, अगं इकडे येतोय गाडी पुढे. हे दिसतोय बघ आम्ही दोघं. ओके ना? जा.
सगळं दिसतो ना? ओके चालते जा,
कुठे चालली? कशाला?
ठीक आहे जा. लगाव फोन, स्पीकर पे डाल.
व्हिडिओ चालू केलाय का तो? हा, व्हिडिओ चालू केला का बघ आधी.
चालू ना, चाल थांब बरं बघतो. व्हिडिओ नाही तर राहायचा बंद. चालू आहे चालू आहे.
हा हा बरं ठीक आहे आता.
लय भारी दिसतंय, लय भारी दिसतंय त्यात, माहिती आहे का?
हा
लय भारी दिसतंय. आयो पडला फोन.
तू आता नाही काय लावू फोन?
लाव फोन, चल
हा काय होते आता?
स्पीकरला टाक, आवाज कर मोठा.
हे ना आवाज फोन उचलला नाही, परत लाव
उचलन की ते अजून बाई कुठं बोलली तेव्हा
बघा, नाही तर लय खोळून ते मला.
कामात असणार. उठली का नाही ती अजून? किती वाजल्यात? साडे बहुत उठली असेल.
बारा ते बाराला उठते.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
परत लाव, परत लाव. सिद्धी उत्तर देत नाही.
कृपया.
उत्तर द्यायला पाहिजे का नाही द्यायला उत्तर?
थांब,
महत्वाचं काम आहे.
लागला लागला, थांब परत.
फोन लागते, उचला नाही.
हॅलो
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
हॅलो, कुठे आहेस?
हा बोल ना. शूट मध्ये लवकर बोल.
शूटमध्ये आहे का?
हा.
थोडा वेळ काढ ना.
वेळ हा एक एक दोन तीन मिनिटं बोल.
आहे ना? अं, काय चालू आहे तुझं आत्ता?
आता किती वेळा सांगितलं शूट शूट चालू आहे माझं.
अरे मग फोन करत नाही गरीबाला, काय फोन नाही काय नाही.
आता तुला फोन करत बसल्यावर माझं कसं व्हायचं?
आता या बेस्टी बेस्टी म्हणते ना, फोन नको बेस्टीला मग.
अरे करते ना तुला ज्यावेळेस कधी फोन करायचं त्यावेळेस.
होय,
बरं बोल, महत्वाचं काय बोल.
महत्वाचंच बोलायसाठी फोन केला आहे. आता एकटे एका कोण आहे तुझ्यासोबत?
मग बोल ना पटकन. तुला काय करायचं, मी एकटी असू नाही तर कोणी का असू, बोल तू.
एक महत्वाचं काम होतं ग.
अरे मग महत्वाचंच कामासाठी फोन केला, मग तेच बोल ना, बाकीचं कशाला बोलतो?
अरे आपण किती दिवस आता एका म्हणजे एका सोबत राहतो, बरोबर ना?
हा मग.
खास मैत्रीण तू माझी
हो आहे मग.
आहे ना, तर एक बोलायचं तर बोलू का?
लवकर बोल, मला शूट करायचंय.
अरे मी तुला खूप लाईक करतो. अरे
ठेवू का फोन?
अरे ऐक ना.
नाही नाही, आता तू काय पण असं बिघडल्यासारखं बोलायला लागलो, मी लाईक करतो आणि हे करतो.
अरे खरंच माझं तुझ्यावर प्रेम आहे.
ए काय पण काय सकाळ सकाळ काय पागल झालायस का तू?
अरे खरंच तर.
गप्पे.
तुला नाही का आवडत मी?
तसलं आवडत बिवडत नाही मला काय. तसं आपल्या मैत्रीचं नातं आहे ना, मैत्री ठेव ना.
आ-
उगाच नातं ना आपल्या ना मैत्रीच्या नात्याला कशा प्रेमाचे शब्द देतोयस तू विनाकारण? हा
अरे पण चांगलं होईल ना, आपण लग्न बिग्न करू.
कशाला उगाच त्या गोष्टी? मैत्री नाही का तुला चांगली वाटत?
मैत्री आहे पण मैत्रीचं रूपांतर प्रेमात करू ना.
अरे नको ते रूपांतर नको न काय नको. जेवढी ना जेवढी ना म्हणजे मैत्रीमध्ये जेवढी ताकद असते ना तेवढी प्रेमात नसते, एवढी गोष्ट लक्षात ठेव.
हा लेक्चर नको सांगू. हॅलो.
काय म्हणला?
मी काय म्हणतो ऐक की.
हा.
माझ्यासारखा तुला मुलगा तर कुठं गावात तुझं सांग बरं.
अरे माझ्यासाठी तू तू मी तुझ्यासारखा मित्र सापडला म्हणून तर तुला मित्राच्या जागी ठेवलंय ना मी.
अरे पण अं, मला तुझ्यावर लग्न करायचं होतं.
अं, नको तू ह्या गोष्टीमध्ये शिरू बघ, लग्न वगैरे काय नको. आपलं चांगलं मैत्रीचं नातं आहे, नात्यातच राहू दे, नको ते प्रेमात रूपांतर करू. प्रेमात तो विषय गेला तर तुला पण माहितीये कसं काय होतं ते.
आहे पण आता मग मी तरी कुठली दुसरी मुलगी बघू ना, तू एवढी चांगली आहे माझ्यासारखी.
बघ ना, एवढा शंभर आणि साठ पडला तर तुला काय मी सापडलं काय रे मेंटल बावळ्या कुठला?
अरे ऐक ना.
काय बोल.
माझ्या मम्मीला पण तुझा स्वभाव लय आवडतो.
हॅलो. मा
हे बघ, मला काय तुझं प्रेम प्रेम काय करायचं नाही, ठेव फोन तू.
अरे ऐक की माझ दोन मिनिटं. हॅलो.
नाही नाही नको. तुला जर असं प्रेमाचं प्रेमाचं बोलायचं असेल ना तर मला इथून पुढे फोन नको करू.
अरे अरे मम्मीला माझ्या खूप आवडते तू. मला मम्मी काल म्हणत होती आयुष्याला बघायला विचारून, म्हणून विचारतो मी.
असं कसं डायरेक्ट तुझ्या मम्मीला आवडली, तुला आवडली, तुझ्या मम्मीला, मला मला नको काय चॉईस.
मग मी मी खराब आहे का?
तू खराब नाही, तू मेंटल आहेस.
हॅलो.
हा बोल.
काय काय पण बोलते का मित्राला, मेंटल का मी?
ठेव फोन तू, बाय.
हॅलो ऐक ना.
केला कट.
तिने कट केलाय फोन.
परत लाव, परत लाव,
परत लावून एकदा काय म्हणते बघूया.
परत लाव. असं लय नाही का, ती म्हणते खराब नाही तर मेंटल आहे.
आपके बॉस इस कॉल के लिए
थांबा एक मिनिट. सिम एका सिम मध्ये बॅलन्स संपलाय.
दुसरं सिम वरनं लाव.
लावून लावलाय.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे, कृपया नंतर प्रयत्न करा.
हा परत लाव गाईज गाईज परत लावूया आपण, थांबा.
आता जा, परत लाव, परत लाव, परत लाव. उचलला पाहिजे.
तुझ्या ह्या prank होता ते माझा फोन पण उचलायचा नाही.
उचलून उचलून सीट मध्ये येते.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
विषय खल्लास.
आता
कृपया नंतर प्रयत्न करा.
अजून एकदा लावून बघू आपण.
तिसरी वेळ, तिसऱ्यांदा लावून बघायचं.
तिसरी आयुष्यात तीन चान्स खूप महत्वाचे आहेत.
फायनल फोन लाव आणि नंतर डायरेक्ट
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
आता
विषय खल्लास.
कृपया
रोहित भाऊने आपल्याला सांगितलं प्रेम करायचं आयुष्यावरती, तसं या प्रेमच्या आईला घोडा लागला पक्का.
आता चांगलाच prank झाला काय
आता तर मैत्री पण नाही, प्रेम प्रेम पण नाही. आता तर फोनच उचलत नाही ती. तिथला मेसेज टाकून बघू आपण.
तुला फोन करून तरी सांग की असं व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतो तो, prank करतो तो.
बरं तसं करू आता फोन करून सांगू आपण.
फोनच उचलला नाही ना पण ते.
ते सांगायचं का प्रेम प्रेम करायचं मग?
हा सांग,
कॉल के लिए पर्याप्त बैलेंस.
अरे बॅलन्स बॅलन्स संपला, या सिम कार्डाचा फोन लागतोय,
आज ते डायरेक्ट सांगून टाक, उगाच परत कुठं नाही तर ना शेवटी एक तर परत आपलं <laughs> यायचीच नाही.
अवघड व्हायचं.
आता संपला तुझा विषय. भावाचा कॉल एंड झालेला दिसतोय, बहुतेक विषय
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
व्यस्त आहे म्हणजे Cut केलेला दिसतोय.
कट it cut it. एक फोन परत लावूया आपण, सगळ्यात शेवटचा फोन
prank कॉल होता एवढा, डायरेक्ट मेसेज टाक.
म्हणजे टाकलाय मी, फोन उचलत नाही.
हे बाबा इथून पुढे मला फोन वगैरे काय करू नको, समजलं ना?
ऐक ना,
सांग सांग सांग
ठेव.
अरे prank चालला होता, prank आपला,
काय
prank कॉल
prank चालू होता, prank.
बावळट कुठला.
रोहित भाऊने prank लावला होता करायला.
व्हिडिओ बघा आता युट्यूबला उद्या सकाळी आठ वाजता.
आता उद्या सकाळी
तरी म्हणलं मला तरी म्हणलं सूर्य कुठून उगवला डायरेक्ट मला असं बोलायला. बावळट कुठला.
आता मस्तपैकी उद्या तुझा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे. आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
लाईक सबस्क्राईब सगळं, कमेंट बिमेंट सगळं कर.
चालतंय, असलं नको कोणावर करू.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे. रागवला असेल तर सॉरी.
समोर असला असतं तर लय मारला असतं तुला.
हा
समोर असला असतं तर लय मारला असतं.
मेंटल म्हणले होय का मला? मित्राला मेंटल म्हणते काय
<laughs> तू विचारलंस कसं मला.
मित्राला? बरं बरं चालते, करा मग शूट. हा ओके, ठेवू का?
हम्म. हो.
तर फायनली सगळं मस्त झालेलं आहे एकदम नियोजन नाही का. आता तिला पण सांगून टाकलं, वाचलंय सगळं, मिटलं, प्रकरण मिटलेलं आहे.
थोडक्यात वाचलो, थोडक्यात थोडक्यात वाचलो,
तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, कोणाकोणाला असे prank कॉल व्हिडिओ आवडतात ते मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ आता शूट कसा झालाय आम्हाला पण माहिती नाही, कॅमेरा पलीकडच्या साईडने आपण सेल्फीत व्हिडिओ काढत नाही, बॅक कॅमेराने काढतो. पण काय झालं, व्हिडिओ आला असेल का सगळा अख्खा त्यात आवाज बिवाज का हे आलाय बैल गाड्यांचा ह्यांचा आवाज, परत त्या गाड्यांचा
एकदम क्लिअर. थोडं काळ आलो असू ना आपण, पण जाऊ दे.
हाय हाय तर येणारच की, त्यात काळी बी टोपी.
आता कसं वाटतंय तुला?
ठीक आहे, चालतंय.
बरं वाटत असेल.
आता बरं वाटतंय, मिटावलं म्हणून बरं झालं. माझा डायरेक्ट ब्लॉकमध्येच.
तर फायनली अशा व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा नक्की.
तर चलो bye bye, thank you for watching, bye.
छान छान छान, बाय मेरी छान.
Thank you so for watching, bye.
Love you Mary Chan.